इकडे लोकसभा जागा वाटपासंदर्भामध्ये शरद पवार गट आणि ठाकरे गटाची बैठक झालेली आहे. मातोश्रीवरती शुक्रवारी ही बैठक पार पडल्याची माहिती आहे. राऊतांच्या 23 जागांच्या दाव्यानंतर शरद पवार गटानं आपली भूमिका मांडलेली आहे. शरद पवार गटाकडून 10 ते 11 जागा लढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अमरावती आणि भंडाऱ्याच्या जागेसाठी काँग्रेस आणि शरद पवार गटामध्ये चर्चा आहे. जानेवारीमध्ये काँग्रेससोबत उद्धव ठाकरे, शरद पवार गटाच्या वरिष्ठांची बैठक झालेली आहे. महत्त्वाचे 10 मुद्दे या बातमी संदर्भातले. शरद पवार गट या जागा लढवणार आहे. पहिली म्हणजे शिरूर. अजून या जागांवरती शिक्कामोर्तब झालेला आहे, परंतु शरद पवार गट यावरती आग्रही आहे. सातारा, माढा, बारामती, जळगाव, रावेर, दिंडोरी, बीड, भिवंडी, नगर, तर या जागांसाठी शरद पवार गट सध्या आग्रही आहे. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. निलेश.
अमोल, काल सायंकाळी 5 वाजता मातोश्रीवर राष्ट्रवादीचे 2 बडे नेते गेले होते आणि त्यावेळी जवळपास 2 तास चर्चा झाल्याची माहिती आहे. खरं तर काल दिल्लीमध्ये काँग्रेसच्या अंतर्गत बैठक पार पडली आणि त्यांना देखील कोणकोणत्या जागा काँग्रेस लढवू शकतं अशा पद्धतीची प्रामुख्यानं महाराष्ट्रातल्या नेत्यांकडून वरिष्ठांना माहिती घेतल्याची एबीपी माझाला विश्वसनीय सूत्रांना माहिती दिली आहे. तर दुसरीकडं मुंबईमध्ये देखील मातोश्रीवर राष्ट्रवादी आणि ठाकरे गट यांची देखील चर्चा झाल्याची माहिती आहे. 2 दिवसांपूर्वी संजय राऊतांना एक पत्र काँग्रेस वरिष्ठांना दिल्याची माहिती आहे, ज्याच्यामध्ये 23 जागा ठाकरे गट लढवू इच्छितो असं देखील त्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं. त्यानंतरची खरं तर ही एक मोठी बाब आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून 10 ते 11 जागांवर लढण्यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने कालची ही बैठक होती. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं शिरूर, सातारा, माढा, बारामती, जळगाव, रावेर, दिंडोरी, बीड, भिवंडी आणि अहमदनगर या जागांसंदर्भामध्ये सध्या त्यांच्या चर्चा सुरू आहे आणि अमरावती आणि भंडारा या जागेसाठी काँग्रेससोबत राष्ट्रवादीची चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. आता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिल्लीमध्ये महत्वाची पुन्हा एकदा एक बैठक होती आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सर्व जे घटक आहेत ते त्या बैठकीला असणार आहेत. त्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा तर निर्णय होईलच, शिवाय कोणत्या पक्षाला किती जागा देण्यात आल्या याबाबतची देखील फायनल चर्चा पार पडेल.
धन्यवाद निलेश या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.